संजय राऊत हे वैफल्यग्रस्त झालेले आहे. संजय राऊत स्वतःचा प्रेझन्स दाखवण्यासाठी काही बडबड करत असतात. संजय राऊत आयुष्यात कधी निवडणूक लढले नाही आणि कधी निवडणूक जिंकले नाही. ते आमच्या आमदारांच्या भरोश्यावर ते खासदार झालेले आहे. आम्ही जेव्हा एक क्रांती केली त्याच्या पूर्वी देखील आम्ही संजय राऊतला वोट देऊन निघालेलो आहोत. संजय राऊत स्वतः कधी निवडणूक जिंकले नाही, त्यामुळे लोकनेता म्हणण्याचा त्यांना अधिकार नाही आहे. ते लोकनेते नाही आहे. फक्त स्वतःचा प्रेझन्स मीडियामध्ये आपला स्पेस राहावं म्हणून काहीतरी वक्तव्य करायचे, स्टंटबाजी करायची आणि आपली खासदारकी परत मिळवायची, हा त्यांचा जुना धंदा आहे. हे असंच करू करू त्यांनी उद्धवजी यांच्या पक्षाची पूर्णपणे वाट लावलेली आहे आणि अजूनही ते तशाच पद्धतीचं कृत्य करत आहे. भविष्यामध्ये त्यांच्यापासून उद्धवजींनी सावध राहावं, जेणेकरून त्यांचे वाचलेले आमदार आणि खासदार किमान सुरक्षित राहतील. वैफल्यग्रस्त होऊन कशाही पद्धतीची टिप्पणी करायची. माननीय उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री असताना त्यांनी जेव्हा छगन भुजबळ साहेब यांना मंत्री केलं होतं तेव्हा संजय राऊत आपल्या तोंडाला कुलूप लावून का बसले होते, हा माझा प्रश्न आहे.
बहुत मोठा प्रश्न आहे.